सर्वांना सप्रेम जय भीम. कवितेचं शीर्षक आहे बदनाम मुली. कवितेचं शीर्षक आहे बदनाम मुली. मोहाच्या मधाळ सुरांना भुलून भान हरपून रिंगणात हरवलेल्या मुली. मोहाच्या मधाळ सुरांना भुलून भान हरपून रिंगणात हरवलेल्या मुली, सुरक्षिततेच्या नावावर घरंदाजपणाच्या लौकिकात शोकेसच्या बाहुल्या झालेल्या मुली. आदर्श, चारित्र्यवान, प्रेमळ, संस्कारी, त्यागी, पतिव्रता इत्यादी मखमली लेबलांची झालर पांघरून कुदमरलेल्या मुली, संस्कृतीचा वारसा म्हणून पितृसत्ताकतेचा जीव अविरत ओढणाऱ्या मुली, अवतीभोवती अशा सदनाम मुलीच मुली. काही मुली स्वतःला ओळखणाऱ्या, समोरच्याला पारखणाऱ्या, खरं खोटं उघडं पाडणाऱ्या, व्यवस्थेची ल लक्तरे वेशीवर टांगणाऱ्या, बंड करणाऱ्या बदनाम मुली. क्रांतीच्या मशाली या बदनाम मुली, क्रांतीच्या मशाली या बदनाम मुली. जय भीम, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. अत्यंत स्त्री जाणीवेतून लिहिलेली लिहिलेली कविता. चलो आज फिर से एक बार मुस्कुराते हैं, चलो आज फिर से मुस्कुराते हैं, बदनाम ही सही लड़की होने का एक नया आसमान ढूंढते हैं, लड़की होने का एक नया आसमान ढूंढते हैं. लडकी म्हणजे मुली असणं हे काही आपला गुन्हा नाही, मात्र आजची जी परिस्थिती आहे ती बघता प्रत्येक मुलीला, आईला आणि पासष्ट वर्षाच्या बाईलाही भीती वाटेल असं हे वातावरण. मात्र घाबरून जाण्याचं कारण काहीच नाही. बाबासाहेबांचं संविधान हे आपल्याला वाचवायला खूप काही म्हणजे गरजेचं आहे आणि ते संविधान प्रत्येक स्त्रियांनी वाचणं ही काळाची गरज आहे. आपण.